वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. वाळव्यात रेणुकामाता यात्रेला शुक्रवारपासून प्रारंभ, विविध उपक्रमांचे आयोजन. वाळवा येथे सालाबादप्रमाणे शुक्रवार दिनांक 13 डिसेंबरपासून ते 17 डिसेंबर 2024 पर्यंत 5 दिवस रेणुका माता यात्रा आयोजित केली आहे. यात्रेनिमित्त विविध धार्मिक मनोरंजनात्मक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात्रेनिमित्त महिलांसाठी संगीत खुर्ची, होम मिनिस्टर, रांगोळी स्पर्धा, रिव्हर्स रिक्षा व श्वान स्पर्धा, भव्य कुस्त्यांचे जंगी मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती उपसरपंच व यात्रा कमिटीचे प्रमुख मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक चंद्रशेखर दत्तात्रय शेळके यांनी दिली. यात्रेनिमित्त मंदिर परिसरामध्ये विविध प्रकारची खेळांची, खेळण्यांची, खाद्यपदार्थांची, प्रसादाचे स्टॉल्स लागत आहेत. दिनांक 13 रोजी रांगोळी स्पर्धा होईल. स्पर्धेसाठी 4000, 3000, 2000 रुपये रोख व चषक बक्षीस ठेवलं आहे. महिलांसाठी होम मिनिस्टर, संगीत खुर्ची, फुगे फुगवणे, एका काडीमध्ये मेणबत्त्या पेटवणे असे उपक्रम ठेवले आहेत. त्यासाठी आकर्षक बक्षीस म्हणून पैठणी व साड्यांचे वाटप केलं जाणार आहे. शनिवार दिनांक 14 रोजी देवीची महापूजा व नारळ नैवेद्य अर्पण करण्याचा कार्यक्रम होईल. रात्री 9 वाजता देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम होईल. दिनांक 15 रोजी देवीचा पालखीचा, किचाचा व महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. रिव्हर्स रिक्षा स्पर्धा होईल. त्यासाठी 10,000, 7,000 आणि 4,000 रुपये बक्षीस ठेवलं आहे. त्यानंतर श्वानांच्या स्पर्धा होतील. त्यासाठी 5,000, 4,000, 3,000 बक्षीस ठेवण्यात आली आहेत. दिनांक 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता सुप्रसिद्ध असा जलवा हा लावण्यांचा भव्य शो होईल. दिनांक 17 रोजी भव्य कुस्त्यांचे मैदान होईल. त्यासाठी 75,000, 51,000, 31,000 रुपये रोख व काँग्रेस नेते नंदकुमार शेळके यांच्याकडून भव्य कायम चषक अशी विशेष बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. याचा सर्व भक्तांनी, स्पर्धकांनी व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असे आवाहन केलं आहे.